काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth Furniture and Mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
शिर्डी लोकसभा मतदारसंघ हा 2009 पासून जेव्हापासून राखीव झाला तेव्हापासून सातत्याने आम्ही प्रयत्न करत होतो आणि आजही मी पक्षाकडे तिकीट मागत आहे. मागच्या 7-8 वर्षात जे काही काम मतदारसंघात संपर्क जो झाला त्या जोरावर मागत आहे. ज्या बातमीचा तुम्ही उल्लेख करत आहात, मला हे अगत्याने सांगावं लागतं की गेले 1.5-2 वर्ष जो मतदारसंघामध्ये मी संपर्क केलेला आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये जाण्याचा प्रयत्न केला आहे, तिथे सर्वात मोठा प्रश्न जो उभा राहिला की गेली 10 वर्ष जे खासदार आहेत ते नेमके कोण आहेत? नावानी तर बऱ्याचपैकी ओळखत होते, पण चेहऱ्याने अजूनही खासदारांना आपल्या जिल्ह्यात ओळखत नाही. 10 वर्ष एखाद्या व्यक्ती एखाद्या खुर्चीवर आहे, खासदार म्हणून आहे आणि त्यांना जिल्ह्यामध्ये लोक ओळखत नाही, तर ही फार वेगळी परिस्थिती आपल्या जिल्ह्यामध्ये आणि या मतदारसंघामध्ये विशेषतः आहे. अशा अनुषंगाने जर बघितलं तर अशा एखाद्या उमेदवाराला काँग्रेसमध्ये घेऊन तिकीट देण्याचा कुठून प्रश्न येतो हे मला खरं तर राजकीय खोडसाळपणा केल्यासारखा वाटतो. कारण त्यांच्याच पक्षामध्ये खरं त्यांना तिकीट पुन्हा मिळेल की नाही, खरं तर दोनदा खासदार असल्यानंतर हॅटट्रिक झाली पाहिजे, पण त्यांच्या पक्षामध्ये त्यांना पुन्हा तिकीट मिळेल की नाही असा एक प्रश्नचिन्ह असताना काँग्रेस पक्षाने हे बाहेरचं ओझं का घ्यावं? माझं तर हे स्पष्ट मत आहे, असं काही होणार नाही. काँग्रेस पक्षाला जर जागा सुटली तर पक्षाच्या कार्यकर्त्याला नाही मिळेल.
नेहमीच काँग्रेसला मतदान केलेले आहे. आतापर्यंत जेव्हा जेव्हा इथे म्हणजे 2009 पासून या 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 मतदार अकोला तालुका विधानसभा मतदारसंघाने खासदारकीला काँग्रेसच्याच बाजूने जास्त कौल दिलेले किंवा जास्त मतं दिलेली आहे. असं असतानाही श्रीरामपूरचे आमदार लहू कानडे साहेब यांना उमेदवारीची शक्यता आहे असंही बोललं जातं, यावर काय मत?
पक्षामध्ये ती सगळ्यांना मुभा आहे. ज्यांना कोणाला आपल्या मतदारसंघामध्ये काम करण्याची इच्छा आहे, तिकीट मागण्याची इच्छा आहे, त्यांनी सगळ्यांनी मागावं. गेले 6-7 महिन्यामध्ये जी प्रक्रिया झाली त्याच्यामध्ये प्रामुख्याने मी ते करत आहे. akole तालुक्याने नेहमीच जसं आपण म्हटलं तसं पुरोगामी विचारसरणीचा आपला तालुका मानला जातो, डाव्या विचारसरणीचा मानला जातो आणि म्हणून काँग्रेसच्या किंवा संविधानाच्या बाजूने उभा असलेल्या सगळ्या पक्षांना, विशेषतः काँग्रेसला तालुक्याने मदत केलेली आहे. मागच्या निवडणुकीला पण आपण जेव्हा बघितलं की काँग्रेसला सीट सुटली आणि भाऊसाहेब कांबळे ते पण श्रीरामपूरचेच आमदार होते, त्यांना जेव्हा तिकीट दिलं तेव्हा सगळ्या मतदारसंघामध्ये 5 मतदारसंघांमध्ये मायनसमध्ये होते, पण akole तालुक्याने मात्र त्यांना लीड दिला. त्यामुळे मला असं वाटतं की पक्ष पण याचा सारासार विचार करेल, कोणी किती संपर्क केलेला आहे. आमदार जरूर लहू कानडे साहेब आहेत, पण लोकसभेसाठी काही संपर्क त्यांचा झाला आहे का, त्यांनी तशी बांधणी केली आहे का, मागणी त्यांनी तशी केली आहे का पक्षाकडे, हेही थोडंसं बघावं लागेल. कारण आतापर्यंतच्या कुठल्याच बैठकांमध्ये वगैरे मी तसं काही बघितलेलं नाही आहे.
मला असं वाटतं की पक्षाने हा विचारही करावा की युवा नेतृत्व, आपण प्रत्येक गोष्टीत म्हणतो की महिलांना, युवकांना पुढे संधी दिली पाहिजे आणि आताही योग्य वेळ आहे की महिलांना, युवकांना संधी देऊन पुढे आणण्याची योग्य वेळ आहे आणि मला खात्री वाटते की पक्ष यावेळेस akole तालुक्यावर नाइन्साफी करणार नाही.
युती, महायुती तुमची जी आहे
महाआघाडी.
महाआघाडी आहे, या महाआघाडीमध्ये ही जागा जर शिवसेनेला गेली, म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, तर मग काय भूमिका असेल?
खरं तर पारंपरिक हा मतदारसंघ काँग्रेसकडे राहिलेला आहे. आधीची आघाडी ज्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि काही मित्रपक्ष होते आणि युती जेव्हा सेना आणि भाजप एकत्र होते तेव्हा ही जागा नेहमी काँग्रेसने लढवली आणि सेनेने ही जागा लढवली. आता त्यांचे सिटिंग खासदार आदरणीय लोखंडे साहेब हे सेनेत म्हणजे शिंदे सेनेसोबत गेल्यामुळे ही खरं तर त्या त्या जागेवरती उद्धव ठाकरे सेना पण क्लेम करत आहे आणि ती अजून सगळी वरिष्ठ पातळीवरची चर्चा सुरू आहे. 27-28 तारखेला त्यावरती मुंबईमध्ये बैठकाही होणार आहेत आणि ठामपणे हा मतदारसंघ काँग्रेसही मागत आहे. आपण जर पक्षीय बलाबल बघितलं तर ह्या जिल्ह्यामध्ये 2 आमदार हे काँग्रेसचे आहेत, 2 आमदार हे अजित पवार गटाचे आहेत, एक भाजपचे आहेत आणि एक गडाख साहेब आहेत ज्यांनी शिवसेनेला बाहेरून सपोर्ट केलेला आहे की आता ते सेनेसोबत आहेत. तर एकूणच बलाबल बघितलं तर काँग्रेसचं बळ हे महाविकास आघाडीमध्ये तरी जास्त आहे. म्हणून मला एक आत्मविश्वास आहे की त्या बलबुत्यावर आणि नामदार थोरात साहेबांचं काम आहे, त्यांचं वलय आहे, त्यांच्या नेतृत्वाखाली नक्कीच ही जागा काँग्रेस जिंकून काढेल. त्यामुळे येणाऱ्या काही दिवसामध्ये तो जो तिढा आहे तो सुटेल आणि ही जागा काँग्रेसला सुटेल असं माझी अपेक्षा आहे. तसं नाहीच झालं तर जर तरचे जे प्रश्न आहेत ते मला वाटतं तो निर्णय झाल्यानंतर आपण त्यावर पुन्हा एकदा बोलू शकू.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे, महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.